मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो तुलसी विवाहासाठी पाच ते पाच या टिपक्यांपासून अगदी सोपी आणि सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला पाच टिपके देऊन घ्यायचे आडवे असे. हे पाच टिपक्यांचे आपण तीन लाईन करून घ्यायचे. आता त्यानंतर आपल्याला मध्ये तीन टिपके देऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर वरतीही आपल्याला तशाच पद्धतीने तीन टिपके देऊन घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण हे तीन टिपके दिसत आहेत ते एकमेकांना आपण असे जोडून घेऊयात. त्यानंतर खाली थोडासा मी असे तिरक्या रेषा देऊन घेत आहे आणि परत आपल्याला एक अशी रेष जोडून घ्यायचे. आता हे दोन टिपके एकमेकांना जोडून घेऊयात. त्यानंतर इथं आपल्याला आता ही पूर्ण आडवी रेष ओढून घ्यायची. आता परत आपल्याला हे वरचे तीन टिपके एकमेकांना जोडून घ्यायचे. त्यानंतर हा क्रॉस द्यायचा इकडं दोन्ही बाजूला. त्यानंतर हा मध्ये असा तिरका क्रॉस आपल्याला जोडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही उभी रेषा आपल्याला एकमेकांना अशी जोडून घ्यायची. आता आतमध्ये आपण उरलेल्या टिपक्यांचा त्रिकोण तयार करून घेऊया. आता आपण आधी रंग भरून घेऊयात. मध्ये आपण हा लाल रंग भरून घेऊयात. आधी असं साईडने कलर देऊन घेतला की आतमधला रंग द्यायला आपल्याला अगदी सोपं जातं. आता आतमध्ये आपण थोडासा डार्क रंग भरून घेऊयात. आतमध्ये मी जांभळा रंग भरून घेणार आहे.
त्यानंतर खाली गुलाबी रंग देऊन घेऊयात. आणि इथं वरती सुद्धा आपण गुलाबीच रंग भरून घेऊयात. तर इथं आपण हा निळा रंग भरून घेऊयात. आता आपला निळा रंग भरून झालेला आहे. त्यानंतर आपण आता हे जे टिपके दिसत आहेत त्या ठिकाणी आपण अशा छोट्याशा पंत्या काढून घेऊयात. आता आतमध्ये पण आपण एक पंते तयार करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला आता इथं तुळशीची पानं तयार करायची आहेत. थोडेसे वेगळ्या रंगाने आपले ही तुळशीचे देठ काढून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने आपण तुळशीची पानं तयार करून घेऊयात. त्यानंतर या पानांना आपण हलकंसं प्रेस करून घेऊयात.
त्यानंतर आपण आता या पणत्यांना रंग देऊन घेऊयात. त्यासाठी मी आतमध्ये पिवळा रंग वापरत आहे दोन्ही बाजूला, आणि मध्ये देखील पिवळा रंग आपण देऊन घेऊयात. त्यानंतर खाली आपण हा केशरी रंग देऊन घेऊयात. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की कमेंट करून मला सांगा. तसेच नवनवीन व्हिडिओ जर का तुम्हाला लवकरात लवकर मिळावे असं वाटत असेल तर बेल आयकॉनला देखील तुम्ही क्लिक करा. तर आपल्या आता तुळशीची रांगोळी छान अशी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओला लाईक करा. बघू शकताय तुम्ही, अगदी सुरेख दिसत आहे आपली रांगोळी. धन्यवाद.